मग बघा, आपण शवरमा बनवत आहोत. हे आहे चिकन, शिजवून घेतलं मी आणि याला असं बारीक मॅश केलं आहे हातानेच. आणि आता छोटासा एक कांदा घेतला आहे, हे याच्यात मिक्स केलं आहे, थोडीशी कोथिंबीर. आणि आता टाकत आहोत आपण सॉस थोडे थोडे. टमाटा सॉस आहे. तर हे छान असं मिक्स करून घेत आहोत. हे बघा, छानसं हाताने मिक्स करून घेतलं आहे, चमच्यानं नाही. हे बघा, बटर लावून घेते मी. त्याच्यात टाकताय चपाती. पलटून घेत आहोत. हे बघा, आता आपण अशा पद्धतीने टाकून घेत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने रेडी झाले, आपण काढून घेत आहोत. हे बघा, कट करून घेत आहोत आपण. हे बघा, अशा पद्धतीने तयार झाले. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. हे बघा, मेयोनीजसोबत छान लागतं, तुम्ही एकदा ट्राय करून बघा.